Maharashtra काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आमदार नाना पटोले यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीचे निवेदन भाजपातर्फे पोलीस निरीक्षक यांना सादर. साकोली विधानसभा काँग्रेसचे आमदार तसेच काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी सोळा जानेवारी रोजी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरुद्ध अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करून मी मोदींना मारूही शकतो अशा प्रकारचे वक्तव्य करून भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना धमकविण्याचा प्रयत्न केला आहे. आमदार नाना पटोले यांच्या या अशोभनीय वाक्यामुळे भारताच्या पंतप्रधानाचा अपमान झाल्याने MORSHI तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने आमदार नाना पटोले यांच्या विरुद्ध तक्रारीचे निवेदन पोलीस निरीक्षक मोहन धुळे यांच्याकडे देण्यात आले. यावेळी MORSHI नगर परिषदेचे उपाध्यक्ष आप्पासाहेब गेडाम, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सदस्य रवींद्र राऊत, ज्योतिप्रसाद मालवीय, भाजपाचे सरचिटणीस रावसाहेब अढाऊ, भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष प्रशांत तळणकर यांच्यासह अनेक कार्यकर्ते निवेदन देतेवेळी प्रामुख्याने उपस्थित होते.
काँग्रेसमध्ये होड लागली आहे पंतप्रधान मोदीजींच्या विरुद्ध कोणी किती भुंकायचं, आणि नाना पटोलेला तर वाटतं की मालकीन खुश झाली पाहिजे आणि त्याच्यामुळे तो नुसता भुंकूनच राहिला नाही तर चावण्याची धमक देतोय, धमकी देतोय चावण्याची. म्हणजे मालकिनीला त्याला सिद्ध करायचं आहे की मी साधा कुत्रा नाही, एकदम प्रामाणिक ऑल्सेशियन कुत्रा आहे. पण नानांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की अशा गमजा मारणाऱ्या शाहिस्ते खानाची बोटं Maharashtra त छाटल्या गेली होती आणि नाना जर अशा गमजा मारत असेल तर ज्या पंजानी तो धमक देतो तो पंजा छाटल्या जाईल. Maharashtra तले युवक अतिशय संतप्त आहे, अमरावतीवरून निघालेले आहेत. नानांनी आपला पंजा वाचून ठेवा.
भारत हा एक संघराज्याचा ढाचा आहे. भारताचा पंतप्रधान हा कोणत्याही पक्षाचा जरी असला तरी तो देशाचे पंतप्रधान असतात आणि जे राज्य सरकार आहेत त्या राज्य सरकारमधले मंत्री असो वा कोणतेही राज्य सरकारमधले कोणतेही पक्ष असो, त्या सर्वांनी त्या देशाच्या पंतप्रधानाचा मान राखणे हे अतिशय महत्त्वाचे आहे. आणि या ठिकाणी पश्चिम बंगालची घटना असो, Maharashtra तली घटना असो, या घटनेमुळे या संघराज्य ढाचेला कुठेतरी धोका पोहोचतो आहे. यामध्ये एखाद्या राज्य सरकारनं पंतप्रधानाचा कुठल्या तरी अर्वाच्य शिवीगाळ करून त्यांचा अपमान करावा हे भारताच्या भारतासारख्या सं सुसंस्कृत देशामध्ये हे योग्य वाटत नाही. म्हणून काँग्रेसचे जे नाना पटोले यांनी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दल जे उद्गार काढले त्याचा या ठिकाणी भारतीय जनता पक्षातर्फे निषेध करतो.
संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, MORSHI.